महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, सुप्रीम कोर्टाने दिला मोठा निर्णय, जाणून घ्या संपूर्ण माहिती. आणखीन दोन अपडेट आपण पाहणार आहोत. वेतन श्रेणीमध्ये सुधारणा, समान काम समान वेतन, हे दोन सुद्धा अपडेट समोर पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. 22 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय देण्यात आला आहे. सर्व शिक्षा अभियानांतर्गत वर्षानुवर्षे काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारची ती याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली आहे, ज्यामध्ये उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देण्यात आले होते. या निर्णयानंतर या कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीचा मार्ग पूर्णपणे मोकळा झाला आहे. राजस्थान सरकारच्या माध्यमातून सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांची नियुक्ती प्लेसमेंट एजन्सीमार्फत करण्यात आली असल्याचा युक्तिवाद इथे करण्यात आला. त्यामुळे उच्च न्यायालयाच्या माध्यमातून त्यांच्या बाजूने महत्त्वपूर्ण निर्णय देण्यात आला असला तरी त्याला थेट समायोजित करता येणार आहे. या कर्मचाऱ्यांना सर्व शिक्षा अभियानात सामावून घेण्याच्या सूचनाही शासनाला देण्यात आल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवत सरकारची याचिका पूर्णपणे फेटाळून कंत्राटी कामगारांना दिलासा देणारा नवा आदेश काढला आहे. या सर्व कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. लोक परिषदेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या कायमस्वरूपी नियुक्तीचा लाभ त्यांना मिळणार असल्याचा महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. हे कर्मचारी दीर्घकाळ शिक्षण व्यवस्थेत योगदान देत होते, त्यामुळे त्यांनाही नियमित कर्मचाऱ्याप्रमाणे अधिकार मिळायला हवेत, हेही न्यायालयाने मान्य केले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर या कर्मचाऱ्यांना भेटवस्तू देण्यात आल्या आहेत. आता सरकारला या कर्मचाऱ्यांच्या समायोजनाची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी लागणार आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाने पुनर्विलोकन याचिका दाखल करण्याचाही पर्याय सरकारकडे आहे. मात्र हा निर्णय मागे घेणे अवघड असल्याचे येथील तज्ज्ञांचे मत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर सुमारे 748 कंत्राटी कर्मचाऱ्यांना ह्या निर्देशानुसार थेट लाभ मिळणार आहे. आता त्यांना कायम कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन भत्ते आणि इतर शासकीय सुविधा देण्यात येणार आहे. हा निर्णय फक्त राजस्थानपुरता मर्यादित नाही, तर उलट देशभरातील कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी एक नवा आदर्श घालून देणारा आहे. सर्व कंत्राटी कामगारांना ऐतिहासिक विजय. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय हजारो कर्मचाऱ्यांसाठी आशेचा नवा किरण ठरला आहे. अनेक दिवसापासून कायमस्वरूपी नोकरीचा मागणी करत होते. सर्वोच्च न्यायालयाच्या या आदेशामुळे कंत्राटी कामगारांना त्यांचे हक्क सरकारी योजनातून मिळायला हवे असे स्पष्ट झाले आहे. कंत्राटी कामगाराचे अनेक प्रकारे शोषण होते. त्यांनाही येथे विविध प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. त्यांना त्यांच्या कामाच्या मोबदल्यात मानधनही मिळत नाही. या निर्णयामुळे शासकीय विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांची स्थिती आणखी मजबूत होणार आहे. यामुळे त्यांना त्यांच्या हक्कासाठी लढण्याची नवी प्रेरणा मिळेल आणि त्यांच्या भविष्याला नवी दिशा मिळेल.
दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, या कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित 20 मार्च 2025. कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाच्या विधी व न्याय विभागामार्फत 20 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन शुद्धीपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर औरंगाबाद येथील गट अ ब कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याबाबत 19 एप्रिल 2022 रोजीच्या शासन निर्णयामध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ गट ब कर्मचाऱ्यांच्या दिनांक 1 जानेवारी 2016 रोजीच्या वेतन निश्चितीमध्ये सुधारणा करणे समाविष्ट करण्यात आलेले आहेत. यानुसार दिनांक 1 जानेवारी 2004 रोजी अथवा त्यानंतर नियुक्त झालेले कर्मचारी ज्यांचे वेतन दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी रुपये 49,100 सेल 1 लेवल S18 इतके निश्चित करण्यात आले असले त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये कोणतेही अतिरिक्त करण्यात आले नसेल त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये कोणतीही अतिरिक्त वेतनवाढ मंजूर केली जाणार नाही व सदर मॅट्रिकच्या किमान वेतनावर वेतन निश्चित केले जाईल. तसेच दिनांक 1 जानेवारी 2001 ते दिनांक 31 डिसेंबर 2003 दरम्यान नियुक्त झालेले कर्मचारी यांचे वेतन दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी 49,100 सेल 1 लेवल S18 इतके निश्चित करण्यात आले असेल त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये एक अतिरिक्त वेतनवाढ मंजूर केली जाईल. परिणामी त्यांचे वेतन 50,600 सेल इतके स्तर 18 इतके निश्चित करण्यात केले जाईल. त्याचबरोबर दिनांक 1 जानेवारी 1998 ते दिनांक 31 डिसेंबर 2000 दरम्यान नियुक्त झालेले कर्मचारी ज्यांचे वेतन 1 जानेवारी 2016 रोजी 49,100 सेल 1 लेवल S18 इतके निश्चित करण्यात आले असेल त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये दोन अतिरिक्त वेतनवाढ मंजूर केली जाईल. परिणामी त्यांचे वेतन रुपये 50,100 सेल 3 स्तर 18 इतके निश्चित करण्यात येतील. तसेच दिनांक 31 डिसेंबर 1997 पूर्वी नियुक्त झालेले कर्मचारी यांचे वेतन दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी 49,100 सेल 1 लेवल S18 इतके निश्चित करण्यात आले असले तरी त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये तीन अतिरिक्त वेतनवाढ मंजूर केली जाईल. परिणामी त्यांचे वेतन 53,700 सेल 4 S18 निश्चित केले जाईल. तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, समान काम समान वेतन लागू करून थकबाकी रक्कम देण्याबाबत अखेर शासन निर्णय निर्गमित. समान काम समान वेतन लागू करून थकबाकी रक्कम देण्याबाबत अखेर कृषी वधू विभाग मार्फत 20 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर निर्णयानुसार डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील याचिकाकर्त्या रोजंदारी मजुरांना कायम कामगाराच्या वेतनाच्या 1:1:30 दराने रोजंदारी फरकाची रक्कम देण्यासाठी कुलसचिव डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी मागणी केल्यानंतर रुपये 9.77 कोटी इतक्या रकमेतून शासन निर्णय दिनांक 23/10/2020 रोजी देण्यात आलेल्या 2.60 कोटी इतका निधी व्यतिरिक्त उर्वरित 7.17 कोटी इतका निधी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठास उपलब्ध करून देण्यात येत आहे. सदर प्रकरणी रोजंदारी मजुरांना समान काम समान वेतनानुसार देय असलेल्या रकमेची योग्य पडताळणी करून देय प्रकारची रक्कम ही पात्र याचिकाकर्त्यांनाच देण्यात आली यावी. याबाबत संपूर्ण जबाबदारी ही विद्यापीठ स्तरावरील संबंधित अधिकाऱ्याची असेल असे नमूद करण्यात आले आहे. तसेच पात्र याचिकाकर्त्यांना थकबाकी देण्याकरिता ग्राह्य कालावधीत थकबाकी देण्यात आलेली आहे रक्कम इत्यादी बाबतचा याचिकाकर्ता तपशीलनिहाय अहवाल शासनास कृषी विद्यापीठ स्तरावरून सादर करण्यात यावा. तसेच सदर निधीबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र शासनास सादर करण्यात यावेत असे नमूद करण्यात आले आहे.